याच्यावर
पर्टिक्युलर प्रश्न घेऊन मग
हा
मॅडम लाईव्ह आहात.
चला करूया role.
Yes, rolling rolling.
Madam, ज्या पद्धतीने मुंबई शहराचं नाव हे जगभरात प्रसिद्ध झालं कोविड नियंत्रण मॉडेलसाठी, त्याच पद्धतीने आता प्रदूषण नियंत्रणाचं एक मॉडेल मुंबई डेव्हलप करते. वेगवेगळ्या उपाययोजना प्रदूषण नियंत्रणासाठी आपण केलेल्या आहेत. सध्या मुंबईच्या प्रदूषणाची काय स्थिती आहे, काय आकडेवारी आहे आणि इतर महापालिकांच्या सहयोगाने त्यांचा सहभाग घेऊन आपण एकंदरीतच मुंबई आणि आसपासच्या प्रदेशामध्ये प्रदूषण नियंत्रण कशा पद्धतीने करतोय?
आपण प्रदूषण नियंत्रणासाठी 25 ऑक्टोबरला अतिशय सखोल अशा पद्धतीच्या सूचना जारी केलेल्या आहेत. जवळजवळ 61 सूचनांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्या सूचना दिल्यानंतर 1 नोव्हेंबरपासून अतिशय काळजीपूर्वक आपण जे काही AQI आहे, एअर क्वालिटी इंडेक्स, तर त्याचं मॉनिटरिंग करतो आहोत. आणि आजची मुंबईची जी AQI आहे ती 117 आहे. आपण या 2 महिन्याच्या काळामध्ये ज्या उपाययोजना केल्या, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला डीप क्लिनिंग करण्याचे आदेश दिले, ते स्वतः देखील सगळीकडे आमच्यासोबत सहभागी झालेले होते. आपण जवळजवळ 24,000 किलोमीटरचे रस्ते आहेत ते धुतलेले आहेत, त्याच्यावरती पाणी फवारलेलं आहे. त्याच्यानंतर महापालिकेने जवळपास 95 पथकं तयार केली आणि 95 पथकं तयार करून एक 2600 ठिकाणी जिथे नियमांचं पालन होत नव्हतं अशा ठिकाणी आपण नोटिसेस दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काही ठिकाणी आपण काम बंद करायच्याही नोटिसा दिलेल्या आहेत, काही ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत किंवा दंडात्मक स्वरूपाची कारवाई केलेली आहे. तर आपली ही जी डिटेल SOP आपण तयार केली होती ऑक्टोबरमध्ये, तर ती मुंबई जो महानगर परिसर आहे तर त्यातल्याही अन्य महापालिका आहेत तर त्यांनी सुद्धा ती अडॉप्ट केलेली आहे. या पद्धतीने आपला प्रयत्न चालू आहे.
मोठे जे प्रोजेक्ट्स आहेत आपण त्यांना स्टॉपवर्क नोटीस दिल्या होत्या किंवा अनेकदा सूचना जारी केल्या होत्या, यापैकी बुलेट ट्रेन या प्रोजेक्टच्या संदर्भात आपण काय कारवाई केली, स्टॉपवर्क नोटीस दिली होती, त्याचं पुढे काय झालं?
बांद्रा BKC.
आपण स्टॉप वर्क दिलेली होती, त्यानंतर तो जो एरिया आहे तो मोठा आहे त्यांच्या कामाचा, तर मग त्यांनी जे कव्हरिंग होतं त्या कव्हरिंगची उंची वाढवल्यानंतर तो महत्त्वाचा प्रकल्प असल्यामुळे आपण त्यांना काम चालू करायची अनुमती दिलेली आहे. एकूण ज्या आपण स्टॉप वर्क दिल्या होत्या त्याच्यापैकी 68 ठिकाणी आपण त्या स्टॉप वर्क ज्या आहेत त्या रिव्होक केलेल्या आहेत.
त्याचा जो थेट परिणाम आहे तो तिथल्या पर्यावरणावर होतोय आणि संपूर्ण रस्ते जे आहेत ते धुळीने माखलेले आहेत. त्या ठिकाणची पाहणी करण्यासाठी आपलं पथक त्या ठिकाणी जाणार आहे.
आपल्या पथकाने याआधीच पाहणी केली होती. स्वतः अतिरिक्त आयुक्त देखील जे आहेत पश्चिम उपनगरांचे तेही त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यांनी तिथे काही कारवाई केलेली होती आणि त्याच्यानंतर सूचनांचं पालन केल्यानंतर आपण पुढे काम चालू करायची अनुमती दिली.
मॅडम, अनेक छोटे मोठे जे खाजगी कन्स्ट्रक्शन्स आहेत त्यांना आपण नोटिसेस पाठवतो, यांच्यावरती कारवाई सुद्धा होते किंवा अनेक ठिकाणी धूर केला जातो, चिकोट्या पेटवल्या जातात, त्यांना सुद्धा आपण थांबवतो आहोत. मात्र येणाऱ्या 2024च्या नव्या वर्षात बऱ्याच मोठ्या प्रकल्पांचं, सरकारी प्रकल्पांचं उद्घाटन डोळ्यासमोर ठेवून अतिशय वेगाने काम सुरू आहे. मात्र ह्या प्रकल्पांना स्टॉप वर्क नोटीस देऊन त्याच्यानंतर पुन्हा त्या सुरू केल्या जातात, त्यांच्याकडे डोळेझाक केली जाते. अशा पद्धतीच्या एक मानसिकता मुंबईकरांमध्ये आहे. मोठे प्रकल्प आहेत, मग त्याच्यात कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल, बुलेट ट्रेन असेल, या प्रकल्पांबाबतीत आपण काही कठोर भूमिका घेणार आहात?
नाही, प्रकल्प खाजगी असेल किंवा तो शासनाचा असेल तर दोन्ही ठिकाणी आम्ही समान भूमिकाच घेतलेली आहे आणि जी पथकं जातात तर त्यांनी समान पद्धतीची कारवाई केलेली आहे. फक्त या प्रकल्पांचा जो विस्तार आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, त्याच्यामुळे त्यांना कंप्लायन्स करायला थोडा वेळ लागतो, तर तो त्या त्यावेळी आम्ही दिलेला आहे.
काय मॅडम, जे धुरकट वातावरण सध्या मुंबईत सर्वत्र पाहायला मिळते, व्हिजिबिलिटी स्पेशली कमी झालेली आहे, त्यासाठी महानगरपालिका काही ठोस पावलं उचलणार आहे का? यामागचं कारण नेमकं काय?
नाही, व्हिजिबिलिटी कमी झाले तर अनेक ग्लोबल फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये आणि थंडीच्या काळामध्ये प्रदूषणामध्ये वाढ होते हा आपला दरवेळचा अनुभव आहे. तरी पण आपण जर मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये पाहिलं तर आत्ता जी सध्याची एअर क्वालिटी आहे तर ती 117 जी आहे ती खूप चांगली आहे किंवा महापालिकेने जे प्रयत्न केले त्याचा परिपाक आहे असं म्हणता येईल.
दिल्ली आणि मुंबईची कायम तुलना केली जाते प्रदूषणाच्या बाबतीत. दिल्ली ही कायम आतापर्यंत तरी प्रदूषणाच्या बाबतीत आघाडीवर राहिलेली आहे. मात्र आता मुंबई सुद्धा दिल्लीशी स्पर्धा करते का असं एक चित्र गेल्या काही दिवसांमध्ये बघायला मिळालं. आताच्या क्षणाला किंवा सध्याच्या काळामध्ये मुंबई ही जवळपास प्रदूषणमुक्त आहे असं म्हणता येईल का, किंवा मुंबईमध्ये तुलनेने कमी प्रदूषण आहे इतर मेट्रो सिटीजपेक्षा असं म्हणता येईल का?
आपण जर CPCBचं समीर हे ॲप बघितलं, ही त्रयस्थ एजन्सी आहे, त्याच्यामध्ये एक मुंबईमधल्या 25 ते 30 ठिकाणांचं ॲव्हरेज असतं तर ते प्रदर्शित केलेलं असतं. जर त्याच्यावरती आपण पाहू शकता अन्य शहरांच्या तुलनेमध्ये मुंबईमध्ये निश्चितच कमी प्रदूषण आहे असं म्हणता येईल आपल्याला.
पण जे आता आपल्याकडे 5 AQI मोजण्यासाठीचे सेंटर्स आहेत त्याच्यामध्ये वाढ करणार आहोत, कारण सद्यस्थितीमध्ये जे सफरची आपल्याकडे सिस्टीम आहे त्याच आकडेवारीवरती इतर जो सगळा प्रदूषणाच्या गुणवत्तेचा अभ्यास आपण करत असतो.
आपली IIT कानपूरसोबत चर्चा सुरू आहे, त्यांचे काही प्रेझेंटेशनही आम्ही पाहिलेले आहेत, तर त्यांच्यासोबत चर्चा करून प्रति 5 स्क्वेअर किलोमीटरला एक किंवा एक IIT दिल्लीचं मॉडेल आहे प्रति 1 स्क्वेअर किलोमीटरला एक, अशा पद्धतीने मुंबईमध्ये प्रदूषण मोजण्यासाठीची व्यवस्था भविष्यामध्ये करायचा आमचा विचार आहे.
सोबतच आपण एन्व्हायरमेंटसाठी एक नवीन टीम मुंबई महापालिका आणते आहे, त्याचं काय नियोजन आहे आणि आगामी काळात इतर मेट्रो सिटीजपेक्षा जर मुंबईला अधिक सुरक्षित, प्रदूषणमुक्त ठेवायचं असेल तर काय प्लॅन?
आपल्याकडे जे पर्यावरण विभाग आहे मुंबई महापालिकेच्या अंतर्गत तर तो स्ट्रेंथन करायचा आमचा विचार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक वॉर्डच्या स्तरावरती एक सब इंजिनियर पदावरची व्यक्ती द्यावी, तसंच सेंट्रल एजन्सीमध्ये काही लोकांचा समावेश करावा, अशा पद्धतीने आमचा प्रस्ताव आहे.